दबंग ठाणेदार नितीन पाटील यांची गोवंश मांस विक्री करणाऱ्यांवर धडाकेबाज कारवाई. पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जामोद पोलिसांनी 29 नोव्हेंबर रोजी दोन वेगवेगळ्या ठिकाणी धडाकेबाज कारवाई करत गोवंश कत्तलीचा मोठा घोटाळा उघडकीस आणला. जळगाव जामोद येथील कुरेशी मोहल्ल्यात गोवंश मांस विक्री करणाऱ्या टोळीवर छापा टाकून मांस, कातडी, हाडे, दोन गोरे आणि कत्तलीसाठी लागणारे साहित्य असा एकूण रुपये 85,250 किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच दिवशी रात्री स्वामी विवेकानंद शाळेजवळील जंगलात 16 बैलांना अमानवी अवस्थेत बांधून ठेवण्यात असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने धाव घेत जनावरांची सुटका केली. या बैलांची किंमत रुपये 5,40,000 इतकी असल्याचे समोर आले आहे. दोन्ही कारवायांमध्ये एकूण 6,26,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त झाला असून संबंधितांवर विविध कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या धडाकेबाज कारवाईचे शहरातील नागरिक, गोवंशप्रेमी आणि सोशल मीडियावरून मोठे कौतुक होत असताना तसेच शेगाव शहरातील पेठ मोहल्ल्यातही अशाच प्रकारे अवैध गोवंश कत्तलीचे प्रकार सुरू असून पोलिसांनी तत्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून तीव्र होत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.